अर्ध्या किलोच्या प्रमाणात खुसखुशीत पाकातले रव्याचे लाडू आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. पाकातले रव्याचे लाडू बनवणं थोडंसं अवघड वाटतं, कारण की पाक व्यवस्थित होत नाही. कधी पाक खूप घट्ट होतो तर कधी खूप पातळ असं ते मिश्रण होतं. आज आपण सर्व गोष्टी लक्षात ठेवून छान पाकातले खुसखुशीत लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे लाडू आपण बनवत आहोत, तर त्यासाठी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे, तर अर्धा किलो ही साखर आहे. चार ते पाच इलायची कुटून घेतल्यात आणि शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे. हे सर्व प्रमाण आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे, तर हेच प्रमाण आपण वाटीने सुद्धा बघणार आहोत. तर त्या अगोदर आपण एका कढईमध्ये दोन चमचे तूप गरम करत ठेवूयात. रवा भाजण्यासाठी शक्यतो जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे रवा चांगला भाजला जातो, पटकन लाल होत नाही. तर आता याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. तीन वाटी हा रवा आहे. एका मीडियम साईजच्या वाटीने हा रवा मी मोजून घेतला आहे, तर तो तीन वाटी आहे. तुम्ही कुठल्याही एका भांड्याने हे माप ठरवू शकता. कप असो, ग्लास असो किंवा मग वाटी असो, सर्व माप आपल्याला एकाच भांड्याने करायचे, म्हणजे लाडू कसे बरोबर होतात. आता हा रवा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. तर पहा, कंटिन्यू त्याला आपल्याला असं मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. अजून दोन चमचे तूप आपण या रव्यामध्ये घालूयात. थोडं थोडं करून तूप घालायचं, म्हणजे रवा चांगला भाजला जातो. रवा भाजत असताना त्याला सर्व बाजूने असा व्यवस्थित मिक्स करायचा. सर्वीकडून सारखा असा रवा हा भाजला जातो. तर पहा, आता याला थोडासा पिवळसर असा रंग आलेला आहे. रवा आपल्याला खूप लालसर असा भाजायचा नाही, सोनेरी रंगावरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवरती जर रवा भाजला तर तो पटकन लाल होतो आणि मीडियम गॅसवरती भाजला तर आतपर्यंत छान भाजला जातो आणि त्याला सोनेरी असा रंग येतो. तर पहा, आता छान असा हा रवा भाजला गेलेला आहे. सोनेरी असा रंग या रव्याला आलेला आहे. सर्व रवा आता व्यवस्थित असा भाजून घेतलाय. आता आपण गॅस बंद करूयात आणि कढई गरम आहे त्यामुळे थोडासा रवा आपल्याला असा मिक्स करून घ्यायचा आहे.
म्हणजे रवा कढईला जास्त लालसर होत नाही. थोडीशी कढई थंड होईपर्यंत मी रवा छान असा मिक्स करून घेतला. पाच ते सहा मिनिटे एवढा रवा भाजण्यासाठी लागलेले आहेत. तर आता रवा भाजून झालाय, आपण पाक बनवून घेऊयात. एका पातेल्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. वजनी प्रमाणामध्ये ही अर्धा किलो साखर आहे आणि वाटीने जर मोजली तर अडीच वाटी ही साखर आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेवढंच पाणी टाकायचं आहे. तर अडीच वाटी पाणी मी या साखरेमध्ये टाकून घेते. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर अर्धी वाटी साखर कमी करू शकता. दोन वाटी साखर आणि दोन वाटी पाणी तुम्ही या लाडवांसाठी वापरू शकता. तर आता आपण साखर सुरुवातीला व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. गॅसवरती ही साखर आता आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला या पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत त्याला असं मिक्स करत राहायचं, म्हणजे साखर पातेल्याला लागत नाही. तर आता या पाण्याला आपण उकळी आणून घेऊयात. साखर आणि पाण्याचं प्रमाण बरोबर असेल म्हणजे पाक छान होतो. रवामध्ये पाणी थोडंसं जास्त लागतं, त्याच्यामुळे आपल्याला साखर जेवढी आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे लाडू छान मऊ होतात आणि खुसखुशीत होतात. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, साखर जेवढी आहे त्याच्या अर्ध्या पटीने आपण पाणी घेतो, त्यावेळेस लाडू खूप कडक होतात आणि खाताना सुद्धा खूप साखर लागते. तर जेवढी साखर तेवढं पाणी घेतल्यामुळे पाक छान होतो. पाक तयार व्हायला थोडासा उशीर लागतो, पण लाडू मस्त असे खुसखुशीत होतात. तर आता पाकाला उकळी आलेली आहे. आपण आता गॅस मीडियम करूयात. मीडियम गॅसवरती हा पाक आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी असाच ठेवायचा आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असल्यामुळे चाचणी व्हायला थोडासा उशीर लागतो. पाच ते सहा मिनिटांमध्ये व्यवस्थित अशी ही चाचणी होते. अधूनमधून त्याला थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आपण जी इलायची कुटून घेतलेली आहे ती आपण याच्यामध्ये टाकूयात. तर पहा आता छान असा आपला पाक तयार झाला आहे. गॅस मी बारीक करून घेतलेला आहे. पहा एक तारीचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. चमच्याने पाक असा वरती करायचा आणि शेवटचा थेंब उशिरा पडला की आपला पाक असा तयार झालेला आहे. एक तार त्याला अशी यायला हवी. पाक इथपर्यंतच आपल्याला बनवून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जर जास्त वेळ आपण याला गॅसवरती ठेवलं तर खूप लाडू आपले कडक होतील. चमच्याचा थोडासा थंड झालेला पाक दोन्ही बोटांमध्ये धरायचा आणि हलकीशी अशी एक तार त्याची तुटायला हवी. खूप अशी बोटांना तो चिपकायला सुद्धा नको असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता पाक बनवून झालाय. आपण कढईमध्ये रव्यामध्ये हा पाक आता मिक्स करून घेऊयात.
थोडा थोडा करत हा पाक आता आपल्याला रव्यामध्ये टाकायचा आहे. सर्व बाजूंनी व्यवस्थित असा आता आपण याला मिक्स करून घेऊयात. जसा लागेल तसा पाक आपण या रव्यामध्ये आता टाकत जाऊ. रव्याचे लाडू बनवताना थोडासा जास्तीचाच पाक करायचा, म्हणजे लागेल तसा पाक आपल्याला याच्यामध्ये टाकता येतो. या प्रमाणामध्ये आपण थोडासा जास्तीचा पाक बनवलेला आहे. तर दोन ते तीन वेळेस थोडं थोडं करत या रव्यामध्ये मी पाक असा मिक्स करून घेते. तर पहा किती छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अजून थोडासा पाक आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. सर्वीकडून असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा किती पातळ झालेला आहे, तरी पण आपल्याला थोडासा पाक याच्यामध्ये अजून टाकायचा आहे. अर्धी वाटी पाक आपल्याला असाच शिल्लक ठेवायचा आहे. एखाद्या वेळेस काय होतं, मिश्रण जर खूप नंतर घट्ट झालं तर हा पाक आपल्याला वापरता येतो. तर आता मी हा पाकसुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. तर पहा या पद्धतीचं आपलं मिश्रण झालं आहे. खूप हे पातळ दिसतंय, पण या पद्धतीचं पातळ मिश्रण जर असेल तरच लाडू छान होतात, मस्त मऊ आणि खुसखुशीत. तर आता आपल्याला याला दोन ते तीन तासासाठी व्यवस्थित असं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. याच्यावरती पूर्ण झाकण ठेवायचं नाही. काजू बदाम आणि मनुकेसुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. काजू बदाम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. थोडंसं आता काजू बदाम याच्यामध्ये मिक्स करून घेतले आणि हे मिश्रण दोन ते तीन तासासाठी असंच थंड होण्यासाठी आता मी ठेवत आहे. याच्यावरती तुम्ही अर्धवट झाकण ठेवू शकता, पण पूर्ण झाकण ठेवायचं नाही. दोन ते तीन तासामध्ये व्यवस्थित असं हे मिश्रण आता सेट झालेलं आहे आणि पहा मस्त असं ते घट्ट झालंय. आपण चमच्याने थोडंसं आता याला मोकळं करून घेऊयात. अधूनमधून दोन ते तीन वेळेस मी याला मिक्स करून घेतलं होतं. जर अर्ध्या तासानंतर आपल्याला वाटलं की मिश्रण घट्ट होत नाही आहे, थोडंसं पातळच आहे, तर गॅसवरती ठेवायचं आणि थोडंसं त्याला फक्त गरम करून घ्यायचं. आपण जे तूप ठेवलेलं होतं ते तूप आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. दोन ते तीन चमचे तूप मी अजून याच्यामध्ये टाकलं, व्यवस्थित असं याला मिक्स करून घेतलं. हाताने छान असं आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त याचे आता आपण लाडू बांधून घेऊयात.
तर पहा किती छान असं रवाळ हे तयार झालेलं आहे. जर मिश्रण पातळ झालं तर गॅसवरती अर्ध्या मिनिटासाठी गरम करून घ्यायचं आणि जर घट्ट झालं तर जो आपण जास्तीचा पाक बनवलेला आहे तो याच्यामध्ये टाकायचा. अशी ही सोपी आपली पद्धत आहे. आता आपण याचे मीडियम साईजचे लाडू बांधून घेऊयात. पहा किती सोप्या पद्धतीने गोल गरगरीत असे हे लाडू बांधल्या जात आहेत. लाडू बांधताना थोडेसे दाबून बांधायचे म्हणजे पाक त्याच्यामध्ये छान असा मुरला जातो. सर्व लाडू आपल्याला याच पद्धतीने बांधायचेत. एवढ्या प्रमाणामध्ये मीडियम साईजचे वीस ते एकवीस लाडू तयार होतात. पहा सर्व लाडू छान असे तयार झालेले आहेत. मस्त असे खुसखुशीत जिभेवर ठेवताच हे लाडू विरघळतात. खूप छान असे हे लाडू तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीचे रव्याचे लाडू बनवून पहा. छोट्या छोट्याच गोष्टी आहेत, पण त्या जर आपण व्यवस्थित अशा लक्षात ठेवून व्यवस्थित असं ते बनवलं तर छानच होतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा आणि पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.